मुलगा की मुलगी म्हातारपणाचा आधार या प्रश्नाचं वास्तव उत्तर आपल्या डोळ्यासमोर उभं करणारा हा हृदयस्पर्शी व्हिडिओ या गोष्टीतून समजतं की सून हीच खरं म्हातारपणाची खरी काठी असते. तिच्या सेवेचा, त्यागाचा आणि प्रेमाचा सन्मान करायला शिका. ही कथा फक्त एक अनुभव नाही, तर अनेक घरांचं वास्तव आहे. शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये तुमचं मत शेअर करायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation G G या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी व माझी पत्नी दुपारी बसून चर्चा करत होतो, तेव्हा माझ्या पत्नीने मला प्रश्न विचारला, मला सांगा, माणसाची मुलगी की मुलगा त्याच्या म्हातारपणाचा आधार असतो? मी म्हणालो, हा प्रश्न न विचारलेलाच बरा. पण ते आग्रह करू लागले म्हणून सविस्तर सांगावे लागले. मी म्हणालो, म्हातारपणाचा आधार मुलगा किंवा मुलगी नसून सून असते. मुलगा किंवा मुलगी ही म्हातारपणाची काठी असते असं आपण अनेकदा लोकांकडून ऐकले. म्हणूनच लोकांना आपल्या आयुष्यात मुलगा आणि मुलगी हवी असते, जेणेकरून म्हातारपण चांगले पार पाडावे. ही गोष्टसुद्धा खरी आहे, कारण घरात फक्त मुलगाच सून आणतो. सून आल्यानंतर मुलगा आपल्या पत्नीच्या खांद्यावर जवळजवळ सर्व जबाबदारी टाकतो आणि मग सून ही सासू व सासऱ्याच्या म्हातारपणाची काठी बनते. होय, माझा विश्वास आहे की सूनच आहे जिच्या पाठिंब्याने वृद्ध सासू आणि सासरे आपले आयुष्य चांगले घालवतात. सुनेला तिच्या सासू आणि सासऱ्याची संपूर्ण दिनचर्या माहीत असते. कधी आणि कोणता चहा द्यायचा, नाश्त्याला काय द्यायचे, जेवण काय बनवायचे, कोणत्याही परिस्थितीत जेवण रात्री नऊच्या आधी बनवायचे, रात्री झोपताना दूध द्यायचे, पायाला तेल लावायला द्यायचे. सासू सासरे आजारी पडले तर सून मनापासून त्यांची काळजी घेत असते. सून एक दिवस आजारी पडली किंवा माहेरी निघून गेली तर सगळं घर हादरून जातं. पण मुलगा पंधरा दिवसांच्या प्रवासाला गेला तरी सुनेच्या भरवशावर घर सुरळीत चालते. सून नसताना सासू सासरे यांना कोणीतरी आपली काठी हिसकावून घेतल्यासारखे वाटते. त्यांना दुसरे कोणी विचारत नसतात. जावई व मुलगी फक्त पाहुणचार करू शकतात, कारण पाहुण्यांच्यात येणारे अनुभव वेगळे असतात. सगळे स्वार्थाचे धनी असतात. सूनच खरी जबाबदारी पार पाडत असते, कारण मुलाकडे वेळ नसतो आणि मुलाला वेळ मिळाला तरी तो काहीच करू शकत नाही, कारण त्याला सकाळपासून रात्रीपर्यंत आईबाबांना काय द्यावे हेच कळत नाही.
मुलगा फक्त आर्थिक जबाबदारी पार पाडू शकतो. मुलगा फक्त विचारतो, जसं की आईबाबांनी जेवण केले आहे का, चहा प्यायला आहे का, नाश्ता केला आहे का, पण ते काय खातात, कोणता चहा पितात हे शोधण्याचा प्रयत्न कधीच करत नाही. ही जवळपास सगळ्या घरांची परिस्थिती आहे. सासूची मनापासून सेवा करणाऱ्या अशा सुनबाई मी अनेक पाहिल्या आहेत. अशा महिलांना मनापासून धन्यवाद देतो. सून हीच म्हातारपणाची खरी काठी आहे असे मी मानतो. पण अजून एक गोष्ट खरी आहे की तुम्हालासुद्धा समज असायला हवी की सदैव माझा राजा बेटा, माझी राणी मुलगी असा जप सोडा. माझी चांगली सून असं सुद्धा आपण म्हणलं पाहिजे किंवा ते आत्मसात केलं पाहिजे. म्हणून आपल्या सुनेमध्ये फक्त दोष शोधू नका, तिच्या चांगल्या गुणांची प्रशंसा करा. सुनेचा त्याग आणि सेवा ओळखा. मुलगा आणि मुलगीच्या आधी सुनेला स्वतःची समजा आणि माझी मुलगी माझा अभिमान, माझा मुलगा माझा अभिमान असे म्हणणे थांबवा. अभिमानाने म्हणा, माझी सून माझा अभिमान. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपले हे channel Ganesh Creation G G प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.